दिवाळी झाल्यानंतर तुळशी विवाहाची चाहूल लागते. यानंतर लग्न सराईला सुरुवात होते. तुळशी विवाह हा देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांची योग निद्रातून जागे होतात. यंदा देवोत्थानी एकादशी बारा नोव्हेंबरला असणार आहे. या दिवशी तुळशीचा विवाह विष्णूंच्या मूर्ती रूपात शालिग्रामशी अर्थात उसाशी लावला जातो. तुळशीची पूजा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानली जाते. तुळशीला एक अतिशय पवित्र वनस्पती मानले जाते. जर तुमच्या घरात सतत नकारात्मकता वाटत असेल किंवा प्रगती होत नसेल तर तुळशीची वनस्पती खूप उपयुक्त ठरते. परंतु तुळशीचे रोप कुठे लावायला हवे याची योग्य दिशा जाणून घ्यायला हवी. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचं रोप योग्य ठिकाणी लावल्याने वास्तुदोष दूर होतात, तसेच आरोग्य देखील चांगले होते. वास्तुदोष दूर करण्यासाठी तुळशीचे कोणते उपाय करायला हवेत जाणून घेऊया. योग्य दिशा. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीचं रोप लावताना घराच्या पूर्व दिशेला तुळशीचं रोप लाव असायला हवे. यामुळे घरात असणारी नकारात्मकता दूर होईल, तसेच सकारात्मकता शक्ती वाढेल. तुळशीचं रोप लावताना ती हिरवी असायला हवी. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तुळशीचं रोप लावताना पूर्व दिशेकडे लक्ष देणे आवश्यक आहे आणि ईशान्य दिशेमुळे वास्तुदोष दूर होतात. तुळशीचं रोप लावल्याने कौटुंबिक जीवन सुखी राहते आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारते, सुख समृद्धी नांदते. ज्या घरात तुळशीचं रोप लावले जाते त्या घरात वास्तुदोष नसतो असे शास्त्रात म्हटले आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीची पाने करून पूजा करून ध्यान केल्याने सर्व पापे नष्ट होतात, तसेच मोक्ष प्राप्त होतो. भगवान विष्णूंची पूजा करताना प्रसादासोबत तुळशीचे पाने अर्पण करायला हवीत.